लातूर शहरातील धाराशिव येथील सुप्रसिद्ध हॉटेल स्टँडर्ड बिर्याणी लातूर शहरात उपलब्ध. गौतमी पाटीलच्या हस्ते स्टँडर्ड बिर्याणीचं उद्घाटन करण्यात आले.
मी स्टँडर्ड उद्योग समूहाचा फाउंडर आहे आणि स्टँडर्ड उद्योग समूहाबद्दल मी थोडीशी या ठिकाणी तुम्हाला माहिती देतो आहे. तर गेली 7 वर्ष झालं आपलं स्टँडर्ड उद्योग समूह बिर्याणी उद्योग समूहामध्ये काम करत आहे आणि हे काम करत असताना आम्ही पहिली ब्रँच आमची धाराशिव या ठिकाणी मुख्य शाखा सुरू केली आणि हे शाखा सुरू केल्यानंतर आम्ही क्वालिटी असेल, सर्व्हिस असेल, स्वच्छता असेल, ह्या ठिकाणी जातीनं लक्ष देऊन पूर्णपणे नियोजन लावून पूर्ण काम केलं. आणि हे करत असताना आम्हाला प्रत्येक दिवसेंदिवस अनुभव येत गेले आणि ह्याच अनुभवाचा आम्हाला फायदा घेण्यासाठी आम्ही मागच्या एक वर्षापासून फ्रँचायझी मॉडेल सुरुवात केली. आणि फ्रँचायझी मॉडेल सुरुवात ज्यावेळेस आम्ही केली त्यावेळेस आम्हाला जे काही अनुभव आले होते ह्या अनुभवाच्याच जोरावर आम्ही सुरुवात केली होती आणि लगेच आमच्या फ्रँचायझी द्यायला सुरुवात झाली. मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो आणि आनंद पण वाटतो की आम्ही एका वर्षामध्ये जवळपास 22 ब्रँच आज बुकिंग केलेत आणि ह्या 22 ब्रँच आम्ही बुकिंग केलेल्या त्यातली 14वी ब्रँच आज लातूरकरांच्या सेवेमध्ये आज दाखल झालेली आहे आणि ते लगेचच आता उद्यापासून सुरुवात पण होणार आहे. छान प्रकारे या ठिकाणी माहोल आहे, ते उद्घाटन पण मस्त झालेलं आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो की क्वालिटीमध्ये आम्ही कधी कमी नाही पडणार. सगळ्या ठिकाणी परिपूर्ण मॅनेजमेंट लावून ते नियोजन लावू आणि लातूरकरांच्या जिभेला जशी चव हवी आहे त्या पद्धतीनं आम्ही चव देऊ आणि बिर्याणीचा आस्वाद घ्यायला लातूरकरांनी पण जरूर यावं या ठिकाणी मी त्यांना पण आवाहन करतो. धन्यवाद.